दिशा चुकली, एक खासदार पडतोय, फुटण्याचं खापर फडणवीसांवर फुटे. माढा इथे पवार पॅटर्न चालतो तरी भाजप डेअरिंग करतंय, ज्याला विरोध तोच मैदानात आणतोय. रामराजे धैर्यशील मोहिते पाटील पवारांचे आजही जवळचे, फडणवीसांनी नाहक विरोध ओढावून घेतला. मोहिते पाटील पवारांचे झाल्यात जमा, अंतर्गत गटबाजी थांबली नाही तर माढा निसटला म्हणून समजा. नेमकं घडलंय का? माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपनं रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली, पण त्यांच्या उमेदवारीमुळे भाजप आणि महायुती यांच्यातील नेत्यांची नाराजी देखील समोर आली. पश्चिम महाराष्ट्रात माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते. दोन हजार आठ मध्ये या मतदारसंघाची स्थापना झाली तेव्हा शरद पवार इथून निवडून आले. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात पसरलेल्या या लोकसभा मतदारसंघातील राजकारणावर एकेकाळी शरद पवारांचाच दबदबा होता. इतर मतदारसंघांप्रमाणे या ठिकाणी पण टोकाचं गटातटाचं राजकारण होत असतं. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींची लाट असतानाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन नेते आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील माढ्यातून निवडून आले होते. पण दोन हजार एकोणवीसच्या निवडणूक प्रचाराच्या वेळी विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपले चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट देण्यात यावं अशी मागणी केली, पण ती मान्य न झाल्यानं मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या राजकीय बदलांमुळे पवारांचा हा गड भाजपकडे सरकला आणि माढ्यात भाजपची ताकद वाढली असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. याच दरम्यान साताऱ्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. निंबाळकर यांनी काँग्रेसमधून राजकारणाला सुरुवात केली होती. भाजपमध्ये प्रवेश करण्याआधी ते सातारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. पवारांचे माढ्यातील वर्चस्व कमी करण्यासाठीच निंबाळकरांना भाजपनं तिकीट दिलं असं सांगितलं जातं. दोन हजार एकोणवीस मध्ये मोहिते पाटील यांनी माळशिरसमधून निंबाळकरांना एक लाखांहून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे निंबाळकर पंच्याऐंशी हजार मताधिक्यानं निवडून आले होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांचा पराभव झाला होता. परंतु यावेळचं गणित बदललेलं आहे. ज्या निंबाळकरांना म्हणजे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना जे तिकीट देण्यात आलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये आता मोहिते पाटील आहेत. ज्या मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला भाजपकडे वळवला, आज तेच मोहिते पाटील पुन्हा एकदा भाजप सोडून शरद पवार गटामध्ये सामील होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे रामराजे निंबाळकर यांनी सुद्धा सांगितलंय, जर तुम्ही उमेदवार बदलला नाही तर या उमेदवाराचे जे मतं कमी होणार आहे किंवा तो उमेदवार निवडून आला नाही तर त्याला आम्ही जबाबदार नसणार आहोत. तुम्ही अकरा तालुक्यांचं नुकसान करत आहात असं म्हणत रामराजे निंबाळकर यांनी सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला. परंतु रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फडणवीसांच्या मर्जीतील व्यक्ती आहेत म्हणून त्यांना तिकीट दिलं गेलंय अशाही चर्चा सुरू आहेत. आणि त्यामुळेच जर धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांनी फोडलंच तर या खासदाराचं तिकीट पडण्यामध्ये किंवा हा खासदार पडण्यामागे फडणवीसच जबाबदार असतील आणि त्यामुळे हा खासदार जर पडला तर याचं पडण्याचं फुटण्याचं खापर हे फडणवीसांवर फुटेल अशी ही चर्चा जोर धरते. याबाबत तुमचं काय मत आहे? रणजितसिंह नाईक निंबाळकर की धैर्यशील मोहिते पाटील? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.